नमस्कार मंडळी, तर आवळ्यांचा murabba कधी खाल्लेला आहात का? जर या पद्धतीने आपण आवळ्याचा murabba बनवणार आहोत तर रेसिपी पूर्णपणे पहा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. तर रेसिपीकडे आपण आता वळूया. इथे मी घेतलेले आहेत आवळे, त्याच्यामध्ये टाकलेलं आहे मी पाणी आणि आवळे गरम करून घेतलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता पूर्णपणे असे झालेले आहेत आवळे. हे हाफ बॉईल करायचे आवळे आणि हाफ बॉईल केल्यानंतर आपल्याला हे मुरब्ब्यासाठी घ्यायचे आहेत. तर इथे हे हाफ बॉईल करून झालेले आहेत आणि आता मी हे हळूहळू काढून घेते आहे. तर तुम्ही बघू शकता आवळे मी काढून घेतलेले आहेत. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, तर जर तुम्हाला साखर किंवा गुळाचा तुम्ही पाक करत असाल आणि आवळ्यांमध्ये शोषण्यासाठी काहीतरी हवंच ना, मग मी इथे काय केलेलं आहे, फोर्कचा चमचा घेतलेला आहे आणि ह्याच्यामध्ये आवळ्याला ना अशा पॉईंट्स करून देते. म्हणजे कसं होईल की आवळ्यामध्ये जेव्हा साखरेचं पाणी होईल किंवा गुळाचं पाणी होईल तेव्हा त्याच्यामध्ये सगळा पा सगळा जो गुळाचा पाणी वगैरे आहे तो आवळा शोषून घेईल आणि जेणेकरून आपले आवळे गोड होतील आणि अशा प्रकारे आपला murabba होईल. तर हे असंच सगळ्या बाजूनी असं पॉईंट करून घ्यायचं. तर हे मी आहे ना सगळ्या आवळ्यांना असेच पॉईंट्स करून घेते आहे. आणि आता आपण पॉईंट्स करून झालेले आहेत, आपल्याला आता वळायचं आहे मुरब्ब्याकडे. तर इकडे मी जेवढे पॉईंट्स केलेले आवळे आहेत ना हे सगळे टाकलेले आहेत. ॲक्च्युली तुम्हाला हे दिसत असेल आवळे हे खराब आहेत किंवा काय, पण ते खराब नाही आहेत. घरा घराच्या एरियामधलेच म्हणजे गावठी आवळे आहेत, त्याच्यामुळे ते झाडावर झाडावरून पडल्याने तुम्हाला तर माहिती आहे कुठे ना कुठेतरी लागतंच. हे शहरी जे म्हणजे मार्केटला वगैरे येतात ना, तर ते तसे आवळे घेतले तर मग ते क्लीनच असतात ऑब्वियस. तर इथे मी साखर घेतलेली आहे. साखर थोडी जास्तच घ्यायची, कारण आवळा साखर जेव्हा पाक शोषून घेतो ना तेव्हा मग ती क्वांटिटी थोडीशी थिकनेस वगैरे यायला पाहिजे आणि आवळा शोषून घ्यायला पाहिजे ते सगळं, कारण आपला आवळा हा तुरट असतो. त्याच्यामुळे जितका गोड असेल ना, म्हणजे जितकं तुम्ही साखर वगैरे टाकाल तेवढी कमीच असते. म्हणून मग मी इथे थोडासा गूळ पण टाकलेला आहे कलर येण्यासाठी. आणि ह्याच्यामध्ये हा दालचिनीचा लाकूड, दोन वेलची टाकलेली आहे. आणि आता आपल्याला हे सगळं मेल्ट होईपर्यंत झाकण ठेवायचं आहे. तर तुम्ही बघू शकता असं मेल्ट झालेलं आहे सगळीकडून आणि आवळ्याला कुठे कुठे बघा करपलेलं आहे, कारण तो साखर आणि गूळ हा पूर्णपणे असा वितळला गेलेला आहे.
ते असं आपल्याला थोडंसं करायचं आहे कारण साखर पूर्णपणे विरघळलेली नाही आहे. ते आपल्याला थोडं फ्लेमवर ठेवायचं आहे आणि पूर्ण आपल्याला लो फ्लेमवरच ही प्रोसेस करायची आहे, अजिबात हाय फ्लेम करायची नाही, कारण ह्या प्रोसेससाठी आहे ना लोनीच जायचं असतं. म्हणजे कसं होतं की आपले जे आवले आपण टाकलेले आहेत पाकामध्ये तर ते हळूहळू शिजले जातात आणि झाकण ठेवल्यामुळे त्याला ती जी वाफ येते त्याच्यामुळे साखर आणि गूळ त्याच्यामध्ये शोषला जा जातो. हे बघा, हे मी झाकण ठेवला होता थोडा वेळ, पुन्हा मी चेक करण्यासाठी इथे आले कारण उगाच करपायला नको, थोडंफार लक्ष लावायचं. जोपर्यंत आवले आपले शिजत नाही आहेत तोपर्यंत हे आपल्याला पाकात ठेवायचे आहे. तुम्हाला जर वाटलं की आवला शिजलेला नाही आहे आणि पाक आपल्याला कमी वाटतोय तर तुम्ही याच्यामध्ये साखर आणि थोडा पाणी घालून पुन्हा हा शिजवू शकता. त्याने काही फरक पडत नाही, जेवढा पाणी असतो तो निघून जातो. आणि हे तसंही आपल्याला फ्रीजमध्येच ठेवायचं असतं, किंवा जर तुम्ही तुम्हाला वाटत असेल की आपल्याला हे बाहेर ठेवायचं आहे तर तुम्ही पाक जास्तीचा आधीच घालू शकता. तर हे आपले आवले शिजलेले आहेत आणि हा murabba तयार झालेला आहे. तर आता हा बरणीमध्ये ठेवायला योग्य झालेला आहे. तर बघू शकता पाक जेव्हा पूर्ण असा मिक्स होतो ना त्याच्यामध्ये तेव्हा पूर्ण हा कलर घेत असतो, म्हणजे जो आवळ्याचा कलर असतो पिवळा पिवळसर, तर तो पिवळसर न होता पूर्ण बघा पाकामध्ये कसा होतो. आणि मी असं तुकडा करून दाखवलेला आहे ह्याच्यामध्ये, कारण आवळा पूर्ण शिजलेला आहे याच्यामध्ये.